श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. 6 सप्टेंबर 2025 वार शनिवार या दिवशी अनंत चतुर्दशी आहे आणि भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचे व्रत केले जाते. अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही तो, आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सापडल्यास हे व्रत केले जाते. मुख्यतः हे व्रत गतवैभव म्हणजे जे गेलेलं वैभव आहे ते परत मिळण्याकरता हे व्रत केले जाते. तर हे व्रत करण्याची पद्धत म्हणजेच याची मुख्य देवता ही अनंत म्हणजेच श्री विष्णू असून शेष आणि यमुना या गौण देवता आहेत. या व्रताचा कालावधी 14 वर्षाचा आहे. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात आणि मग ते त्या कुळात चालू राहते. अनंताच्या पूजेत 14 गाठी मारलेला तांबड्या रेशमाचा दोरा पूजतात. पूजेनंतर दोरा यजमानांच्या हातात उजव्या हातामध्ये बांधतात. चतुर्दशी पौर्णिमायुक्त जर असेल तर विशेष लाभदायक ठरते. श्री अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल श्री गुरुचरित्रामधील 42व्या अध्यायामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रातःस्नान करून संकल्प सोडावा आणि ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे ती जागा सुशोभित करावी. चौरंगास कर्दळी लावून त्यावर साक्षात नाग अगर दर्भाच्या बनवलेल्या सप्तफणांचा शेष स्वरूपात अनंत याची प्रतिष्ठापना करावी. त्याच्यापुढे 14 गाठींचा रेशमाचा अनंत दोरक ठेवून आम्रपल्लवासह पंचामृतादी धूप, दीप, गंध, फूल अर्पण करावे व पूजेच्या वेळी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत दर्भाच्या गाठीयुक्त नागाची अनंत म्हणून मनात धारणा करावी.
व नवीन ग्रंथीयुक्त दोरे दोन्ही कलशावर ठेवून पुरुषसूक्त मंत्रांनी त्याची पूजा करावी. या अनंत पूजेत 14 या संख्येला फार महत्त्व आहे. अनंत दोरकाला 14 गाठी असतात. नैवेद्याला 14 लाडू, करंजा इत्यादी पदार्थ असावेत. हे व्रत किमान 14 वर्ष करायचे असते. 14 वर्ष झाल्यावर या व्रताचे उद्यापन करावे. या व्रतामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. सर्व सुख समृद्धीची प्राप्ती होते. अनंत स्वरूपात भगवान विष्णूंची आपल्यावर पूर्ण कृपा होते.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.